मित्रांनो नमस्कार जय महाराष्ट्र मुंबई मधून मोठी बातमी शिवसेनेच्या संदर्भातील शिंदेगडाला सर्वात मोठ खिंडार मित्रांनो शिंदेगडाचे आमदार अखेर ढसाढसा रडले आमदार रडल्याच्या नंतर मित्रांनो सगळ्यात मोठी खळबळ उद्धव साहेब आम्हाला माफ करा आम्ही आमच्याकडून सर्वात मोठी चूक झाली म्हणत ठाकरेंच्या चरणी नतमस्तक नेमकं काय घडलंय मित्रांनो सविस्तर बातमी जाणून घेऊया महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील या घडीची सगळ्यात मोठी घडामोड आमदार रडल्यानंतर उद्धव ठाकरेंची जाहीरमाफी भाजप आम्हाला नको नको तसा त्रास देते उद्धव साहेब तुम्ही आता हवे होतात मित्रांनो बघूया महत्वाच्या बातमीचं आजच्या सकाळच्या या बातमीला सगळ्यात मोठा नवीन राजकीय गौप्यस्फोट नेमकं काय घडलंय बातमी कामाची तुमच्या आमच्या राज्याच्या राजकारणामध्ये सध्या नगरपालिका नगरपंचायत नगर परिषदेच्या नगर नगर निवडणुका पार पडल्या या निवडणुका पार पडल्याच्या नंतर आता मात्र महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत या निवडणुका होण्याच्या अगोदर राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा दबदबा आता पाहायला मिळू लागला आहे हा दबदबा पाहायला मिळू लागला असतानाच आता मात्र महाराष्ट्रात शिंदेगडाचे आमदार मात्र आता बोलू लागले आहेत उद्धव साहेब माफ करा कोणकोणते आमदार आहेत त्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क केलाय मित्रांनो भाजप अशा प्रकारचा त्रास देते की तो त्रास आता सहन होत नाही आता आम्हाला राजकारणातून निवृत्ती घ्यावी वाटते राजकारण सोडून द्यावं वाटतंय आणि घरी बसावं वाटतंय असा थेट थेट आरोप भाजपवरती केलाय आम्ही राजकारणात राहून आता काही फायदा होणार नाही भाजपने शिंदेंच्या सगळ्यात जवळच्या सगळ्याच आमदारांची लावली आहे ईडी चौकशी आणि टाकले त्यांच्या घरावरती त्यांच्या कंपन्यांवरती छापे आणि आता आठवण झाली आहे उद्धव अखेर मातोश्रीची मित्रांनो भाजपाने अखेर आपला चेहरा दाखवण्यास सुरुवात केली आहे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे दोन हजार चौदाच्या वेळेस उद्धव ठाकरे आणि भाजपा सत्तेमध्ये होते त्यावेळेस ठाकरेंच्या मंत्र्यांना जसा त्रास दिला आता तश त्याहूनही जास्त त्रास शिंदेच्या मंत्र्यांना भाजपा देत आहे एकंदरीत सगळ्यांचे राजीनामे सगळ्यांच्या मंत्रिमंडळ बैठकीवरती बहिष्कार यासह एक रुपयाचाही गेल्या एका वर्षात निधी न आल्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण मित्रांनो सध्या सगळीकडेच बदललंय आणि शिंदेगडाची मात्र अवस्था अतिशय वाईट बनली आहे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला शिंदेच्या सगळ्याच आमदारांचा सपोर्ट हवाय त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करून घ्यायचा आहे हे भाजपला हवंय परंतु सध्या मात्र एकही आमदार यायला तयार नसल्याकारणाने त्यांच्यावरती वेगवेगळ्या वेग वेग चौकशा त्यांचा निधी बंद करणे त्यांना त्रास देणे या सगळ्या कल्पना आता भाजपा शिंदे गटाविरोधात राबवू लागली आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदे वेगळं पाडून मुंबईत भाजपा दीडशे प्लस जागा लढवण्याच्या तयारीमध्ये आहे एकनाथ शिंदेना वेगळं पाडून मुंबईमध्ये मराठी मतांची फूट पाडायची हे भाजपचं पहिलं उद्दिष्ट मुंबईमध्ये सुरू झालंय त्या दृष्टीने एकनाथ शिंदेची शिवसेना जर वेगळी लढली तर मुंबईत त्यांना एक ते पाच जागापर्यंत जागा, जागा मिळतील असा अंदाज सध्या वर्तवला जातोय मुंबईमध्ये एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंशी बंड केलं तशाच बंडाला सामोरं आता त्यांना जावं लागतंय आमदार त्यांना वेळोवेळी प्रश्न विचारतायत शिंदे शिंदेचे आमदार भाजपसोबत जायला तयार नाहीत आता भाजपा नको आहे आम्हाला राजकारणाचा आता वीट आलाय कंटाळ आलाय भाजपसोबत आता नको असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरे तुम्हीच खरं होते मातोश्री हीच खरी होती मातोश्रीचा जो दरारा होता तो कुठेही पाहायला मिळत नाही मुंबईत खरी मातोश्री ही मुंबईतच आहे त्यामुळे शिंदेच्या इथे नाही असं आमदारांना आता वाटू लागलंय ठाकरेंचा करारेवाना ठाकरेंचं वक्तृत्व ठाकरेंचं नेतृत्व कुठेही नाही असं आमदारांना आता समजायला लागलेलं ला आहे आणि आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे येण्यासाठी उत्सुक आहेत एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीने आता संपूर्ण शिंदेगडाला सत्तेच्या बाहेर फेकण्याच्या जवळजवळ शंभर टक्के हालचाली केल्या आहेत अजित पवारांची राष्ट्रवादी देखील आता सत्तेमध्ये नको त्यांनाही सत्तेच्या बाहेर फेकून द्या असं भाजपच्या बहुतांश नेत्यांचं म्हणणं आहे अजित पवारांचे जे काही विचार आहेत अजित पवारांच्या पक्षांचे जे विचार आहेत ते भाजपला पुढील काळामध्ये धोकेदायक असल्याचं सांगण्यात येत आहे याच वेळी एकनाथ शिंदेच्या सगळ्या आमदारांना अतिशय मोठ्या प्रमाणात त्रास देऊन त्यांनाही भाजप करत आहे दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची शिवसेना मात्र सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे एकनाथ शिंदेचे आमदार सत्तेचे बाहेर कसे फेकतात यासाठीच उद्धव ठाकरे आता विचार करू लागलेत त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण सध्या अतिशय मोठ्या भूकंपाच्या तयारीमध्ये आहे दुसरीकडे एकनाथ शिंदेचे आमदार भाजपच्या संपर्कामध्ये आहेत काही आमदार प्रवेश करणार आहेत तीस ते पस्तीस आमदार भाजपच्या जाळ्यात सापडणार आहेत याचवेळी उद्धव उद्धव साहेब आम्हालाही माफ करा आमचं राजकारण बंद होत आहे असे म्हणणारे काही आमदार ठाकरेंच्या देखील संपर्कामध्ये दे आहेत मात्र उद्धव ठाकरेंनी या सगळ्या आमदारांना साफ नकार दिलाय एकालाही प्रवेश शिवसेनेत दिला जाणार नाही अशी उद्धव ठाकरेंची साफ भूमिका समोर आल्याचं बोललं जात आहे यामुळे आता आमदारांना इकडे आड तिकडे वीर अशी त्यांची पंचायत झाली आहे ज्यावेळेस उद्धव ठाकरे संकटामध्ये होते त्यावेळेस आमदारांनी खूप मोठा त्रास दिला आता मात्र आमदार त्रासामध्ये आहेत आणि उद्धव ठाकरेंसाठी ते बोलत आहेत मात्र आता सध्या दिवस बदलले आहेत ग्रहण लागले ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भाजपने हे ग्रहण लावल्याच्या नंतर आता कोंडी झाली त्यांची बऱ्याच प्रमाणात दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत बहुतांश महानगरपालिकेमध्ये शिंदेगराला सोबत घेऊन त्यांना जेमतेम जागा देऊन मुंबई महापालिका जिंकणं भाजपचं उद्दिष्ट आहे त्यानंतर अजित पवारांसह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सत्तेच्या बाहेर हाकलून देण्याच्या कल्पना सध्या भाजपा आखत आहे आणि हा प्लॅन लवकरच यशस्वी देखील होईल अशी शक्यता आहे कारण की मुंबईमध्ये उत्तर भारतीय त्या त्याचप्रमाणे इतर भाषिक सगळ्यांना भाजपा जवळ करते आणि मुंबईमध्ये सत्ता आल्याच्या नंतर सेनेचा कोणत्याही प्रकारचा फायदा भाजपला होणार नाही त्यामुळे त्यांना बाहेर फेकण्याच्या एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या नंतर आणि अगोदर नेमकी समीकरण काय बनतात ते पाहावं लागेल जर एकनाथ शिंदेच्या हाता हातून शिवसेना धनुष्यबान चिन्ह निघून गेलं तर मात्र भाजपा उद्धव ठाकरेंना सत्तेच्या जवळ खेचू शकते आणि या दोघांना अजित पवारांचं एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर फेकू शकते सुप्रीम कोर्टाच्या या निकालावरती आगामी काही दिवसामध्ये निकाल होईलच परंतु तोपर्यंत उद्धव ठाकरेंची बाजू खंबीरपणे मांडण्यासाठी भाजपाचे नेते देखील पुढे येतील अशी शक्यता आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व किती खंबीर आहे हे तुम्हाला आगामी काळात समजून जाईल मात्र शिंदेसेनेला अजित पवारांना सत्तेच्या बाहेर गेल्याच्या नंतर नक्कीच उद्धव ठाकरेंची शरद पवारांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो यावरती आपणास काय वाटतंय महाराष्ट्राचं राजकारण उद्धव ठाकरेंनी आता हातात घेतलंय याबद्दल आपल्या काय महत्वाच्या कमेंट्स व्यक्त करा महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे सर्वोच्च स्थानी या मताशी आपण समज आहात का आपल्या प्रतिक्रिया द्या